नमस्कार मित्रांनो, अमित शहांच्या वक्तव्याबद्दल व्हिडिओ करावा लागेल असं मला वाटलं नव्हतं, पण या देशातले विरोधी पक्ष इतके बावचळले आहेत की कुठलाही मुद्दा मिळाला नाही तरी खोटा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सातत्याने करत राहायचं ही त्यांची रणनीती आहे. अमित शहांचं राज्यसभेतलं वक्तव्य कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये होतं ते समजून न घेता किंवा खरं तर समजूनही समजल्यासारखं न करून कालपासनं त्यांनी त्या व्हिडिओच्या सोयीनुसार एडिट करून जो भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला आहे तो दूर करायला आज एक छान गोष्ट सापडलेली आहे, ती तुम्हाला ऐकवायची आहे. या सगळ्या विरोधी पक्षांकडनं, म्हणजे त्याच्यामध्ये राजकीय पक्ष आले, त्याच्यामध्ये अगदी उबाठा सेना, उद्धव ठाकरे, काँग्रेस तर त्याच्यात आलीच, पण त्यांच्या बिस्किटांवर जगणारे यूट्यूबर, पत्रकार यांनी सगळ्यांनी जे काहीतरी केलंय की तुम्हाला मनुस्मृती कशी महत्त्वाची आहे, तुम्हाला आंबेडकरांचा विरोध काय आहे, तुम्हाला आंबेडकरांच्या नावापेक्षा देवाचं नाव श्रेष्ठ वाटतं कारण तुम्ही सगळे मनुस्मृतीवर विश्वास ठेवण्यात, म्हणजे काय पागलपणा चालू आहे खरंच, म्हणजे मला कळत नाही काय ते. अमित शहांचं वक्तव्य काय होतं, ते होतं की जे फॅशन आल्यासारखं तुम्ही आंबेडकर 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 नाव घेतायत त्याच्याऐवजी खरंच काही आंबेडकरांसाठी तुम्ही केलं असतं तर ते खरंच किती चांगलं झालं असतं. हे करताना त्यांनी आठवण करून दिली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कॅबिनेटमधून 1951 साली राजीनामा दिला होता. तो नेहरूंचं सरकार हिंदू कोड बिल, म्हणजे आज यांना हिंदू धर्माचा ज्यांना तिटकारा आहे असे लोक खरं तर हे मान्य करतील का की सगळ्यात जास्त सनातनी कर्मठ रूढीवादी सदस्य हे काँग्रेसचे होते आणि त्यांनी डॉक्टर आंबेडकरांना विरोध केला होता. आणि हिंदू कोड बिल, हिंदू धर्माच्या मधल्या वैयक्तिक कायद्यामध्ये सुधारणा होत नाहीत याला कंटाळून त्यांनी राजीनामा दिला होता. अमित शाह पुढे हेही म्हणले की देशाच्या परराष्ट्र धोरणाबद्दल डॉक्टर आंबेडकरांना आक्षेप होते आणि तुम्ही जर त्यांचं The Partition of India, Pakistan the Partition of India वाचलं तर तुम्हाला कळेल आंबेडकरांचं मत पाकिस्तानबद्दल काय होतं ते. आणि तसंच त्यांना ज्या प्रकारे कलम 370 लादण्यात आलं त्याच्याबद्दल त्यांना आक्षेप होते. पण त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं आणि त्यांनी आणि राजाजी, म्हणजे डॉक्टर आंबेडकर काही एकमेव सदस्य नव्हते पंडित जवाहरलाल नेहरूंच्या, देशाचे सिलेक्टेड प्राईम मिनिस्टर पंडित जवाहरलाल नेहरू, कारण 52 साली ते इलेक्टेड झाले, तोपर्यंत ते सिलेक्टेड होते. त्यांच्या कॅबिनेटमधले ते एकमेव सदस्य नव्हते, अनेकांनी राजीनामे दिले होते पंडित नेहरूंच्या हडेल हप्पीला कंटाळून. पण त्याच्यातही नेहरू म्हणले की आंबेडकरांच्या राजीनाम्याने मला काडीचाही फरक पडत नाही. काडीचा वगैरे असं ते काही इंग्लिशमध्ये बोलले असतील, पण राजाजी त्यांच्या राजीनाम्याने मला फरक पडेल, पण आंबेडकरांच्या राजीनाम्याने फरक पडत नाही, हे नेहरूंचं विधान होतं. आणि म्हणून मी शोधवतो की काय नेमकं आंबेडकरांच्या राजीनाम्याचं पत्र वगैरे का, आणि ते वाचता वाचता एक खजिना गवसला. हा डॉक्टर आंबेडकर आणि सरकार यांच्यातला पत्रव्यवहार, म्हणजे डॉक्टर आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यातला पत्रव्यवहार आहे. आंबेडकर नेहरूंना लिहितात, त्याच्यात ते सांगतात की माझी तब्येत चांगली नाही, डॉक्टरांनी सांगितलं की एक महिनाभराची तरी ट्रीटमेंट लागेल आणि त्या ट्रीटमेंटनंतर आणखीन काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. हे 27 सप्टेंबरला डॉक्टर आंबेडकर लिहितात, 27 सप्टेंबर 1951. आणि त्यामुळे मला असं वाटत होतं की हिंदू कोड बिल ते तुम्ही विधेयक मंजूर करण्याचे प्रयत्न करून ते मंजूर कराल, पण त्याच्या दृष्टीने प्रयत्न होत नाही आहेत. आणि म्हणून मग मी म्हणजे तब्येतीच्या कारणास्तव मी राजीनामा देतो, कारण एकदा ट्रीटमेंट माझी सुरू झाली की ती आणखीन पुढे वाढत जाईल आणि त्याच्यात तर तुम्ही हे हिंदू सुधारणा कायदा, हिंदू धर्मात सुधारणा करण्याचा कायदा वैयक्तिक पर्सनल लॉमध्ये तुम्ही करत नाही आहात. त्याच्यावर नेहरूंनी त्यांना 27 तारखेला, 27 सप्टेंबरला उत्तर दिलं. त्याच्यात त्यांनी टोमणा मारलाय. म्हणजे नेहरू पण टोमणे मारायचे, नाही तर आपल्याला वाटतं टोमणे मारण्याचा अधिकार फक्त जन्मसिद्ध, टोमणे मारणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी वापरणारच. पण नेहरूंनी टोमणा मारला आंबेडकरांना की तुमच्या राजीनाम्याबद्दल मी 2 दिवसापूर्वी ऐकलं, पण तुमचं पत्र तर आज मिळालं. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही पहिले मला सांगायचे जी मी पंतप्रधान आहे, मला सांगायचे जी तुम्ही राजीनाम्याची चर्चा घडवून आणता आणि मला राजीनाम्याचं, मग ते म्हणतात की तुमची तब्येत बरी नाही आहे आणि त्याच्यामुळे हे वाचून मला अतिशय दुःख होतं आहे, मी तुम्हाला काही फोर्स करणार नाही की तुम्ही राहा, पण मला असं वाटतं की तुम्ही कॅबिनेटमध्ये आल्यापासून, म्हणजे आपण एकत्र काम करू लागल्यापासून तुमचं जे स्पिरिट राहिलेलं आहे, तुमचं जे एक वृत्ती आहे, त्याचं मला कौतुक आहे. जरी आपल्यामध्ये मतभेद असले तरी तुम्ही करत असलेल्या चांगल्या कामाबद्दल माझ्या मनात कोणतंही किंतु परंतु नाही आणि मला वाईट वाटतं की तुम्ही कॅबिनेट सोडून जात आहात. मला समजू शकतं की तुम्हाला हिंदू सुधारणा विधेयक मंजूर होत नाही आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला त्याचा त्रास होतोय. ते त्याच्यामधला खास करून लग्न आणि घटस्फोट हा भाग त्याच्यातला वादग्रस्त आहे आणि त्याच्यात फक्त सरकारमध्येच नाही तर बाहेर समाजातही त्याला विरोध आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर घाईघाईत निर्णय घेणं योग्य होणार नाही. आणि मी प्रयत्न करत राहीन, म्हणजे तुम्ही असायला हवा होतात पण नसेल तरी मी लढत राहीन, मी प्रयत्न करत राहीन की हे हिंदू कोड बिल पास होईल. त्याच्या पुढे त्यांनी आंबेडकरांना म्हणजे त्या पत्रात त्यांनी म्हटलंय की तुम्ही असं म्हणताय की तुमचा राजीनामा तातडीने स्वीकारला जावा, पण माझं असं सुचवणं आहे की हे अधिवेशन फक्त 6 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. 27 सप्टेंबरचा हा व्यवहार आहे. हे अधिवेशन फक्त 7 ऑक्टोबरपर्यंत 6 ऑक्टोबरपर्यंत चाललेलं आहे आणि त्यामुळे एक आठवडाभरच आहे आणि त्या आठवडाभरात तुम्ही राहावं आणि अधिवेशन झाल्यानंतर, कारण या अधिवेशनात डॉक्टर आंबेडकरांनी प्रस्तावित केलेले काही विधेयक सादर केली जाणार होती आणि त्यामुळे त्यांचं नेहरूंचं म्हणणं होतं की तुम्ही आणखीन आठवडाभर तरी या सरकारमध्ये राहावं. त्याला आंबेडकरांनी 1 ऑक्टोबरला उत्तर दिलं. त्याच्यामध्ये डॉक्टर आंबेडकर म्हणतात की तुमच्या 28 सप्टेंबरचं पत्र मला मिळालं, त्याच्यामध्ये तुम्ही माझा राजीनामा स्वीकार केलाय, तुम्ही मला आठवडाभर काम करायला सांगतायत तर मी तुमचं तेवढा वेळ मी काम करीन. मला तुम्हाला सांगायचं आहे की 6 ऑक्टोबर 1951 रोजी, म्हणजे ज्या दिवशी माझा शेवटचा दिवस असेल मंत्री म्हणून, त्या दिवशी मला संसदेत एक वक्तव्य करायला, स्टेटमेंट करायला की मी का राजीनामा देतोय ते करायला आवडेल. आणि जनरली निवृत्त होणारे मंत्री अशा प्रकारचं निवेदन देतात. बघा, लोकशाहीचे संरक्षक पंडित जवाहरलाल नेहरू त्याला काय लिहितात, त्याच्यात ते लिहितात, नक्की तुम्हाला निवेदन करायचा अधिकार आहे, पण मला माहिती नाही की संसदेचा शेवटचा दिवस केव्हा असेल या अधिवेशनाचा. आता असं दिसतंय की तो 6 ऑक्टोबर हा काही शेवटचा दिवस नसेल. बघा, म्हणजे पहिले म्हणतात 6 ऑक्टोबरपर्यंत राहा, 6 ऑक्टोबर शेवटचा दिवस आहे. नंतर 2 दिवसांनी म्हणतात 6 ऑक्टोबर हा काही शेवटचा दिवस असेलच असं नाही. मग त्याच्यात त्यांनी म्हटलंय की जर शक्य असेल तर तुम्ही निवेदन दिल्यावर मीही निवेदन देईन. म्हणजे पंडित नेहरूंना निवेदन द्यावंसं का वाटतंय? कारण आंबेडकरांच्या निवेदनाने त्यांना त्रास होणार आहे, सत्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचणार आहे. कारण आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की बाहेरनं असं वाटतं की मंत्रिमंडळात एकवाक्यता आहे, मंत्रिमंडळ सामूहिक निर्णय घेते, पण अनेकदा असं होतं की मंत्रिमंडळात पंतप्रधान आपली घोडे पुढे दामटवतात आणि मंत्रिमंडळातल्या सदस्यांना ते मान्य नसतं आणि ही गोष्ट लोकांसमोर यायला पाहिजे म्हणून त्यांना ते स्टेटमेंट द्यायचं होतं. तर नेहरू म्हणतात की तुम्ही स्टेटमेंट दिल्यावर मी ही स्टेटमेंट देईन. आणि मग त्याच्यात ते पुढे म्हणतात की त्याच्यावर त्यांनी हे नेहरू त्यांना 3 ऑक्टोबरला लिहितात. मग आंबेडकर त्यांना 4 ऑक्टोबरला उत्तर देतात की तुमचं पत्र मिळालं, की तुम्ही म्हटलेलं आहे की मी माझ्या शेवटच्या दिवशी कॅबिनेटमध्ये, म्हणजे माझा मंत्रिपदाचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यात मी स्टेटमेंट द्यावं. पण तुम्हाला असं सुचवायचं आहे का की हे स्टेटमेंट 6 ऑक्टोबरला असणार नाही? कारण बघा, नेहरू म्हणतात 6 ऑक्टोबर शेवटचा दिवस आहे, त्यामुळे तिथपर्यंत राहा मग जा. नंतरच्या पत्रात नेहरू त्यांना म्हणतात 6 ऑक्टोबर शेवटचा दिवस नसेल, बहुतेक 11 ऑक्टोबरपर्यंत अधिवेशन चालेल. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की शेवटच्या दिवशी स्टेटमेंट द्यायचं तर 11 ऑक्टोबरला आंबेडकरांनी स्टेटमेंट द्यायचं. आणि त्यामुळे आंबेडकर नेहरूंना विचारतात की तुम्हाला असं सुचवायचं आहे का की म्हणजे 6 ऑक्टोबर शेवटचा दिवस नाहीये तर मी 11 ऑक्टोबरला स्टेटमेंट द्यावं. आणि मग त्यांनी म्हटलंय की जर 6 ऑक्टोबर हा संसदेच्या सदनाचा म्हणजे शेवटचा दिवस नसेल तर मला त्याच्याबद्दल स्पष्टता असायला हवी की मी केव्हा निवेदन द्यायचंय आणि त्याच्यासाठी मला उपसभापतींना निवेदन द्यायचंय. मला समजू शकतो की तुम्हाला माझ्यानंतर स्टेटमेंट द्यायचंय, पण अशा प्रकारे पंतप्रधानांनी मंत्र्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या निवेदनावर निवेदन देणं ही काही प्रथा परंपरा नाही. तुम्हाला जर निवेदन द्यायचंय आणि जर ते सभागृहाच्या कामकाजाच्या नियमाधीन असेल तर तुम्ही असं हे करू शकता, मी काही तुम्हाला हरकत घेणार नाही. पण तुमची जी विनंती आहे की माझ्या स्टेटमेंटची कॉपी आधीच मी तुम्हाला पाठवायची, ती मला वाटत नाही ते मी करू शकेन, कारण मी काही लिहिलेली भाषणं वाचत नाही. मी त्यावेळेला उभा राहून मला जे सुचेल ते मी बोलतो आणि त्यामुळे त्याची कॉपी मी तुम्हाला देऊ शकत नाही, असं डॉक्टर आंबेडकर पंडित जवाहरलाल नेहरू यांना 4 ऑक्टोबर 1951ला लिहितात. आणि त्यामुळे एका प्रकारे ते म्हणजे नेहरूंना काय करायचं असतं की स्वतःला हिरो ठरवायचं असतं आंबेडकरांना विलन ठरवून, तर त्याच्यासाठी ते आंबेडकरांचं स्टेटमेंटची कॉपी मागतात, पण आंबेडकर त्याला विनम्रपणे नकार देतात. आणि मग त्याला पंडित नेहरू उत्तर देतात की तुमचं 4 ऑक्टोबरचं पत्र मला मिळालं, त्याच्यात ते म्हणतात की या अधिवेशनाचा शेवटचा दिवस 11 ऑक्टोबर असेल आणि मी तसं सभागृहाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला सोयीचं असेल तर तुम्ही त्या तारखेला म्हणजे 11 ऑक्टोबरला तुम्ही रिप्लाय देऊ शकता, म्हणजे तुम्ही स्टेटमेंट देऊ शकता. तुमचा जो पुढचा मुद्दा आहे की तुमच्या स्टेटमेंटवर मी निवेदन द्यायचं, पण अजून मी काही असं 100% ठरवलेलं नाही आहे, कारण कळलं आंबेडकर त्यांना ते कॉपी देणार नाहीत. आणि मग काय बोलायचं, म्हणजे आंबेडकरांनी स्टेटमेंट दिल्यावर त्याच्यावर तात्काळ उत्तर देणं कदाचित नेहरूंना जमणार नसावं आणि त्यामुळे ते म्हणले की अजून मी काही ठरवलेलं नाही की मी त्याच्यावर बोलीन किंवा नाही बोलणार. मग आंबेडकर त्याला उत्तर देतात की ठीक आहे, तुम्ही जे सुचवलेलं आहे ते मला मान्य आहे, मी 11 ऑक्टोबरला संसदेमध्ये स्टेटमेंट देईन. मी त्याबाबत उपसभापतींची, उपाध्यक्षांची लोकसभेच्या बोललेलो आहे आणि ते मला अशा प्रकारचं स्टेटमेंट करू देणार आहे. That was the last letter sir, असं आंबेडकर नेहरूंना लिहितात. आणि मग हे झाल्यानंतर प्रत्यक्षात काय होतं, आंबेडकरांना स्टेटमेंट करूनच दिलं जात नाही. आणि मग काय होतं, हा जो सगळा पत्रव्यवहार आहे नेहरू आणि आंबेडकरांच्या मधला तो संसदेत उघड केला जातो आणि तो उघड केला जातो तोही आंबेडकरांना विश्वासात न घेता, त्यांना न सांगता. म्हणजे हा दोन लोकांमधला खाजगी पत्रव्यवहार आहे, तो संसदेच्या पटलावर ठेवला जातो, आंबेडकरांना स्टेटमेंट करायचा चान्सच मिळत नाही. आणि मग त्याच्यात ते म्हणतात, म्हणजे हे कसं झालं ते पण बघा, म्हणजे कळेल तुम्हाला की काँग्रेस किती लोकशाहीवादी आहे आणि पंडित जवाहरलाल नेहरू किती लोकशाहीवादी होते ते. जे कारण जे चित्र उभं केलं जातं की मोदी हुकुमशाही आहेत आणि नेहरू एकदम लोकशाहीचे आधारस्तंभ होते, तसं ते नव्हतं. आणि मग त्याच्यामध्ये कामत आणि उपाध्यक्ष यांच्यामधला संवाद आहे, यांच्यामधलं कम्युनिकेशन आहे. तर त्याच्यात त्यांनी म्हटलंय की त्याच्यात ते म्हणतात की काल डॉक्टर आंबेडकर जे आत्ता सभागृहात आहेत, म्हणजे हे 7 ऑक्टोबरला होतं की आंबेडकर आत्ता सभागृहात आहेत, काल त्यांना ते स्टेटमेंट करता का आलं नाही? त्यांनी अशा प्रकारची मागणी केली होती पण त्यांना हे स्टेटमेंट करू दिलं गेलं नाही. जर त्यांना आधी सांगितलं असतं तर ते थांबले असते, पण त्यांना सांगण्यात आलं नाही की नेमकं काय कारण झालं. तेव्हा लोकसभेचे संसदेचे उपाध्यक्ष ते त्यांना म्हणाले की मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये.
सरकारच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की याबद्दल त्यांना काहीतरी निवेदन द्यायचं आहे आणि मी त्याला परवानगी देतो. 6 वाजता मी त्यांना वेळ दिली होती. 6 वाजता आंबेडकर सभागृहात नव्हते, म्हणजे तुमचा चान्स गेला. आणि त्यामुळे आंबेडकर स्वतः सभागृहात उपस्थित नसल्यामुळे त्यांचा आणि नेहरूंचा जो पत्रव्यवहार आहे तो आम्ही वाचून दाखवला आणि त्यामुळे त्याच्यासाठी काही स्पेशल नोटीस द्यायची गरज नाहीये. मग कामत विचारतात की हा जो सगळा पत्रव्यवहारात डॉक्टर आंबेडकरांनी तो पत्रव्यवहार केला तर त्यांना सांगणं तरी कर्तव्य होतं ना की तुमचा पत्रव्यवहार आम्ही संसदेत वाचून दाखवू का? उपसभापती म्हणतात, उपाध्यक्ष म्हणतात की त्यांना जर सभागृहात उपस्थित राहायचं नसेल तर आम्ही काय करू शकतो? कामत म्हणतात की ते सभागृह सोडून गेले होते की त्यांनी राजीनामा दिलाय म्हणून. जर त्यांना एक माजी मंत्री म्हणून आता स्टेटमेंट देता येईल का? कारण त्यांना 6 वाजता वेळ दिले ही त्यांना सांगण्यातच आलं नव्हतं किंवा त्यांचा करस्पॉन्डंट वाचून दाखवला जाईल हे त्यांना सांगण्यात आलं नव्हतं. तेव्हा ते म्हणतात आता राजीनामा दिला की दिला, आता ते मंत्री राहिले नाही. ज्या क्षणी तुमचा राजीनामा हे तुम्ही दिला की त्याच्या पुढच्या क्षणापासून तुम्हाला मंत्रीपद नाही, तुम्ही सभागृहात बोलू शकत नाही. म्हणजे तुम्ही का राजीनामा दिला याच्याबद्दल? म्हणजे हे वाचल्यावर आणि पुढे तो सगळं आणि हा सगळा पत्रव्यवहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच संकेतस्थळावर आहे, म्हणजे असं नाही की कुठे भाजपच्या संकेतस्थळावरनं वगैरे घेतलेला आहे. मी ते तुम्हाला सांगतो की हे सगळं कसं झालं. आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईहून त्याच्याबद्दल बोललं आणि तेव्हा ते म्हणलेले की माझी फक्त 2 निरीक्षण आहेत ते मी सांगतो. त्यांचं म्हणणं होतं जेव्हा मी चेंबर किंवा सभागृह सोडलं तेव्हा असं एक चित्र निर्माण केलं होतं की मला 6 वाजता स्टेटमेंट देता येणार नाही आणि मी आता काही नवीन संधी मागत नाहीये, पण मी असं म्हणत नाही की मला माझा जो करस्पॉन्डन्स आहे तो नेहरूंनी वाचला त्याच्यामुळे मला काही फार दुःख झालंय वगैरे वगैरे. आणि मी म्हटलं होतं की तुम्ही जी सगळी निरीक्षणं नोंदवलेली आहेत ती मी मान्य करणार नाही, की तुम्ही मला संध्याकाळी 6 वाजता ते स्टेटमेंट वाचायला सांगितलं होतं. आणि त्याच्यामुळे असं दिसतंय म्हणजे हे जे स्वतः लोकशाहीचे मोठे आधारस्तंभ वगैरे म्हणवतात त्यांचे खरे वागणूक कशी होती ते दिसतं. आणि baws.in हे बाबासाहेब आंबेडकरांचं सगळं काम ज्या साईटवर आहे त्याच्यात हे त्यांचं करस्पॉन्डन्स आहे. मी त्याची लिंक शेअर करतो, जरूर वाचा. अमित शहांना नेमकं हेच म्हणायचं होतं. पण हे जे सगळे टाइमपास मंडळी आहेत. आणि ही फक्त एका विषयापुरतं मर्यादित नाही आहे. ते प्रियंका वाड्रा तिकडे एक दिवस पॅलेस्टाईनची बॅग घेऊन का येतात, एक दिवस बांगलादेशमधल्या हिंदूंना वाचवा बॅग घेऊन येतात. हे काय फॅशन शो आहे का संसदेमध्ये? आणि म्हणते की मला कोण सांगणारे आले, ही पॅट्रियार्की आहे म्हणे, पॅट्रियार्की. अरे ज्या घराण्यात पहिले आजोबा, मग म्हणजे मोतीलाल नेहरू, मग जवाहरलाल नेहरू, मग इंदिरा गांधी, मग राजीव गांधी, मग सोनिया गांधी, मग राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, आता रियान तयारच आहे. हे जिथे असतं त्याला पॅट्रियार्की म्हणतात. संसद म्हणजे कॅटवॉक करायची जागा नाहीये, उगाच काहीतरी तमाशा करायची जागा नाही. पण दुर्दैवाने ही सगळी मंडळी फक्त तमाशा करायला आहे ना इंटरेस्ट आहे. आणि आज जे कालपासनं जे सगळं सुरू आहे ते ह्याच्याबद्दलच आहे. हा करस्पॉन्डन्स वाचा आणि मग डॉक्टर आंबेडकरांचा अपमान कोणी कसा केला होता, कशा प्रकारे त्यांना अपमानास्पद पद्धतीने वागणूक दिली होती, ज्याच्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आणि एवढंच नाही, यांनी आंबेडकरांना भारतरत्न तर दिलं नाहीच, पण आंबेडकरांचं स्मारक म्हणजे मध्य प्रदेशच्या मुख्यांनी, मुंबईच्या महापौरांनी, महापौर म्हणजे आपल्या नाही महापौरांबाई, पूर्वीच्या महापौरांनी, त्यांनी मागणी केली होती की महूला त्यांच्या जन्मगावी स्मारक बांधायला पाहिजे. ते भाजपाच्या काळात सुंदरलाल पटवा मुख्यमंत्री असताना ते स्मारक बांधलं. एवढा अन्याय यांनी आंबेडकरांवर केला आणि आज सगळे झांजा वाजवत ही सगळी चहा बिस्किट मंडळी एकत्र आली. खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. पण हे पत्र म्हणजे मला खरं वाटलं नव्हतं या पत्राबद्दल मी बोलीन, पण हे जेव्हा पत्र वाचलं तेव्हा लक्षात आलं की हे लोकशाहीच्या नावावर काय चालू होतं देशामध्ये. आणि आंबेडकरांनी त्याच्यात या पत्रात नाही पण आधी याच्यात म्हटलं होतं की मलाही आश्चर्य वाटलं की 46 साली जे सरकार बनलं, म्हणजे ते नंतर स्वातंत्र्यानंतर कंटिन्यू करणार होतं, त्याच्यामध्ये माझा समावेश नव्हता. मग तुम्हाला नेमकं कसं वाटलं मला सरकारमध्ये घ्यावं? कारण नेहरूंना ती इच्छा नव्हती आंबेडकरांना घेण्याची. हे लॉर्ड माउंट बॅटननी नेहरूंना सांगितलं की सर्वसमावेशक सरकार असलं पाहिजे आणि म्हणून डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींना घेतलं, आंबेडकरांना घेतलं. ते नेहरूंना घ्यायचं नव्हतं आणि म्हणून त्यांनी सरकारमध्ये नाईलाज असतो, कारण स्वतःला पंतप्रधान व्हायचं होतं, म्हणून त्यांनी सरकारमध्ये घेतलं. आणि नंतर एक एक करत या सगळ्यांना अपमानास्पद वागणूक दिली, दुर्लक्ष केलं, त्यामुळे यातल्या अनेक लोकांनी राजीनामा दिला. हे सत्य लोकांसमोर येणार आहे का हा प्रश्न आहे. आज जे तमाशा करतायत त्यांनी हा इतिहास वाचला आहे का? हा इतिहास समजण्याची कुवत त्यांची आहे का हा प्रश्न आहे. वाईट याचं वाटतं की या अशा गोष्टींमुळे देशाच्या संसदेचा वेळ ज्या विषयांवर चर्चा करायची ते सोडून भलत्याच विषयांवर वाया जातो आणि नॅरेटिव्ह फॅक्टरी महाराष्ट्रात पूर्णपणे अपयशी ठरल्यानंतरही पुन्हा तेच तेच प्रयत्न करते, हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. पण हीच आज देशातल्या विरोधी पक्षांची रणनीती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.